नमस्कार, मी अमृता कदम. स्पीड न्यूजमध्ये आपलं स्वागत. स्पीड न्यूजमध्ये आपण घेणार आहोत वेगवान बातम्यांचा आढावा. सेनेच्या एकवीस उमेदवारांची यादी जाहीर, त्यात मावळचे उमेदवार म्हणून खासदार श्रीरंग बारणे यांची उमेदवारी जाहीर करण्यात आल्याने आता खासदार बारणेंची टक्कर अजित पवार यांचे पुत्र पार्थ पवार यांच्याशी होईल, तर शिरूरमधून शिवाजी आढळराव पाटील यांची लढत डॉक्टर अमोल कोल्हेंशी होईल. मावळ आणि शिरूर लोकसभा मतदारसंघातील लढती लक्षणीय ठरतील. पाच वर्षाच्या बंडखोरीनंतर अखेर शत्रुघ्न सिन्हांना बिहारमधून डच्चू. बिहारमध्ये भाजपने राष्ट्रीय जनता दलासह असलेल्या युतीच्या चाळीस उमेदवारांची आज घोषणा केली. महत्त्वाचे म्हणजे भाजपचे बंडखोर खासदार शत्रुघ्न सिन्हा यांना उमेदवारी नाकारण्यात आली आहे. सतत पक्षविरोधी वक्तव्यामुळे सिन्हांना उमेदवारी नाकारण्याचे बोलले जात आहे. दुखावलेले शत्रुघ्न सिन्हा लवकरच काँग्रेसचा हात पकडतील अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. शरद पवार यांना पराभव दिसू लागल्याने त्यांनी माढा लोकसभा निवडणुकीतून माघार घेतली. पार्थ पवार यांनीही आजोबांचा आदर्श घेऊन निवडणुकीतून माघार घ्यावी, अन्यथा पहिल्याच निवडणुकीत पराभवाचा बट्टा लागेल असा टोळा पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी लगावला. करवीर विधानसभा मतदारसंघातील भाजप शिवसेना युती मेळाव्यात ते बोलत होते. यावेळी परिवहन मंत्री दिवाकर रावते उपस्थित होते. अशोक चव्हाण गोरठेकर यांच्यात मनोमिलन. काँग्रेस नेते खासदार अशोक चव्हाण आणि राष्ट्रवादीचे माजी आमदार बापूसाहेब गोरठेकर या दोन्ही नेत्यांत मनोमिलन झालं. कला मंदिर येथील गोरठेकर यांच्या निवासस्थानी झालेल्या संयुक्त बैठकीत आगामी निवडणुकीच्या अनुषंगाने संवाद साधत जिल्ह्यातील राष्ट्रवादीची ताकद काँग्रेसच्या पाठीशी उभी करण्याचा शब्द गोरठेकर यांनी दिला. महामार्गांसह राज्यमार्गांवर चेकपोस्ट नेमा, जिल्हाधिकाऱ्यांची सूचना. अपघातांचे प्रमाण कमी व्हावे म्हणून रस्ते अपघातांमागील कारणांचा शोध घेऊन उपाययोजना करण्यासह उपप्रादेशिक परिवहन अधिकाऱ्यांनी ठिकठिकाणी तपासणी नाके कार्यान्वित करावे असे निर्देश जिल्हाधिकारी तथा जिल्हा रस्ता सुरक्षा समितीचे अध्यक्ष डॉक्टर अविनाश ढाकणे यांनी दिले. अभिनेता प्रकाश राज यांचा बंगळुरूतून उमेदवारी अर्ज. दाक्षिणात्य सिनेमा आणि बॉलिवूडमधील लोकप्रिय अभिनेता प्रकाश राज यांनी कर्नाटकातील बंगळुरू मध्य मतदारसंघातून अपक्ष उमेदवार म्हणून आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. खलनायकी भूमिकातून सिनेरसिकांच्या पसंतीस उतरलेले प्रकाश राज यांनी राजकारणात प्रवेश करून देशसेवा व लोकसेवा करण्याचा आपला मनोदय अर्ज भरल्यानंतर बोलताना व्यक्त केलाय. कर्तव्यावर असतानाच गिरगावच्या तेवीस वर्षीय जवानाचे हृदयविकाराच्या झटक्याने निधन. गिरगाव येथील जवान सूरज साताप्पा मस्कर वय तेवीस याचे आज देशसेवा बजावत असतानाच हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने निधन झाले. सूरज पहाटे सहकाऱ्यांसह देशसेवा बजावत होता. यावेळीच त्याला हृदयविकाराचा तीव्र झटका येऊन कोसळला. सहकाऱ्यांनी तातडीने त्याला दवाखान्यात दाखल केले, मात्र तत्पूर्वी त्याचा मृत्यू झाला. सूरजला सोमवारी त्याला सैन्यात दाखल होऊन चार वर्ष पूर्ण होत असतानाच असा दुर्दैवी फेरा ओढावल्याने हळहळ व्यक्त होत आहे.
निवडणुकीत कुणी काय शक्कल लढवेल याचा भरवसाच नसतो. कधी मतदारांना आमिष दाखवले जाते तर कधी भीती. यामुळे निवडणूक आयोगाला डोळ्यात तेल घालून लक्ष ठेवावे लागते. यावेळी तर कमालच झाली आहे. लोकसभा निवडणुकीच्या मतदानाकडे पाठ फिरवली तर मतदारांच्या बँक खात्यातून तीनशे पन्नास रुपये वजा होणार असल्याची पोस्ट सोशल मीडियावर व्हायरल झाली आहे. याबाबत विचारणा होऊ लागल्यानंतर अखेर जिल्हा प्रशासनाच्या निवडणूक शाखेला स्पष्टीकरण द्यावे लागले आहे. पोस्टमध्ये काही तथ्य नसून हा निव्वळ खोडसळपणा असल्याचे स्पष्ट केले आहे. पार्थ पवारांसोबत झळकले भाजपाचे आमदार लक्ष्मण जगताप आणि राजकीय चर्चांना आले उधाण. मावळ लोकसभेचे राष्ट्रवादीचे उमेदवार पार्थ अजित पवार व भाजपा शहराध्यक्ष लक्ष्मण जगताप शिवजयंतीनिमित्त पिंपळे गुरवमध्ये हे दोन्ही नेते एकत्र आले. त्यामुळे जगताप यांचा पार्थला पाठिंबा असल्याची चर्चा सुरू झाली आहे. युतीचे उमेदवार श्रीरंग बारणे आणि लक्ष्मण जगताप यांच्यातल्या संघर्षाच्या पार्श्वभूमीवर या भेटीला विशेष महत्त्व आहे. संजय मामांच्या विरोधात रणजितदादा निश्चित, परंतु अकलूजचे नव्हे तर फलटणचे निंबाळकर. माढा लोकसभेसाठी राष्ट्रवादी जिल्हा परिषदेचे अध्यक्ष संजय शिंदे यांची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर भाजपाकडून मात्र गनिमी कावा खेळण्यात आल्याचे दिसून येत आहे. सोशल मीडियावर सहकार मंत्र्याचे चिरंजीव रोहन देशमुख यांच्या नावाची चर्चा घडवण्यात आली. त्याचवेळी फलटणचे रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना भाजपाची उमेदवारी देण्याबाबत वरिष्ठ नेते शिक्कामोर्तबच्या तयारीला लागले आहेत. निंबाळकर हे सध्या सातारा जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष आहेत.